श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, हाती घेतलेली चांगली कार्य स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करून ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो व्हिडिओ आहे तो जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील नितीन नामदेव पाटील यांचा आहे. बघा, दादा सांगतात की गुरुमाऊलींच्या कृपेने साक्षात यमदूतालाही नतमस्तक व्हावं लागलं. स्वामी जे आहे ते जगातील सग-, सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि त्यांच्या पुढे ग-, जे आहे ते बघा यमदूत कसे नतमस्तक झाला, त्यांना सुद्धा त्यांच्या परवानगी सुद्धा परवानगीशिवाय त्यांच्या भक्ताला नेता आलं नाही. हे या अनुभवातून दादाने खूप छान प्रकारे सांगितलेलं आहे. बघा, हा अनुभव खूप मस्त आहे आणि यामध्ये जे आहे ते त्या दादांना त्यांची आई कशी परत मिळाली, त्यांच्या आईने कशी स्वामींची सेवा केली, हे सगळं आपल्याला डिटेल डिटेलमध्ये कळणार आहे. तर अनुभव हा पूर्ण आणि शेवटपर्यंत ऐका. दादा सांगतात की माझ्या आयुष्यातील ती एक काळा रात्र होती. मी व माझी आई दुचाकीवरून आतेभावाच्या लग्नाला जात असताना वाटेत अचानक आई गाडीवरून पडली आणि डोक तिला डोक्याला जोरदार मार लागला, त्यामुळे मेंदूला जबरदस्त मार लागला होता. त्यामुळे मी गाडी दा-, ताबडतोब थांबवली आणि बघतो तर काय, तर आई बेशुद्ध झाली होती. तिला घाम येत होता, तिचा श्वास मंदावला होता. असे घडत असताना मी एकदम घाबरून गेलो आणि आईचे डोके मांडीवर घेतले आणि आईला जवळ घेतलं. बघ, पर-, परंतु बघा त्या परिस्थितीत सुद्धा सांग दादा सांगतात की स्वामी महाराज आमच्या पाठीशी आहे, ते मला अनुभूती झाली आहे, झाली होती. असं वाटत होतं की स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत, माझ्यासोबत आईसोबत आहेत, तिथे कुठंतरी आहेत असं मनातून जाणवत होतं. आणि मी आईजवळ वाकलो तर अ, कारण अस्पष्ट आणि खोल आवाजात बेशुद्ध अवस्थेत असताना सुद्धा आईच्या तोंडातून कोणते शब्द येत असतील तर ते बघा श्री स्वामी समर्थ. फक्त महाराजांचेच नाव तिच्या तोंडून निघत होते. म्हणजे बघा त्या ताईंची भक्ती किती दृढ होती. आपण जर साधी पूजा जरी करत असलो तरी सुद्धा काय होतं की आपले मन, अ, सैरभैर धावतं, इतरत्र जातं, आपल्याला कळत नाही. आपण आता तर पूजेत बसलेलो होतो, आता तर कुठेतरी आपलं मन काहीतरी विचारात गुंतून जातं. परंतु या ताईचं जर बेशुद्ध झाल्यानंतर सुद्धा महाराजांचं नाव त्यांच्या तोंडून निघत असेल तर बघा त्यांची भक्ती किती. आणि हे सुद्धा महाराजांनीच त्यांच्या बाबतीत घडवून आणलं असेल, कारण त्यांनाच माहिती होतं की ताईंना पुढे आयुष्यात काय घडणार आहे, त्यांना कोणत्या सेवेची गरज आहे, त्यांना किती सेवा त्यांची, अ, जी आहे ती, अ, जमा असावी लागणार आहे, हे त्यांनीच घडवून आणलं. आणि लगेचच जे आहे ते काय झालं बघा, त्यांना जे आहे ते एक गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली आणि त्यांना विचारपूस करायला लागली की काय झालं. नाही तर अशा वेळा कोणीच थांबत नाही, काही झालं म्हणलं की लगेच लोक जे आहे ते निघून जातात, कोण या भानगडीत पडेल. परंतु इथे मात्र त्यांच्याजवळ स्वतः गाडी अचानक येऊन थांबली आणि त्यांना विचारपूस सुद्धा केली. मग ही सुद्धा महाराजांची कृपाच ना. लगेच त्यांनी त्यांना काय केलं, त्या गाडीमध्ये द-, बसवलं आणि <clears throat> डॉक्टरांकडं घेऊन गेले. ज्यावेळा ते डॉक्टरकडे गेले त्यावेळेस त्यांना कळाले की ही केस तर फार अवघड आहे बाबा, हे म्हणजे मेंदूला मार लागल्यामुळे, अ, बेशुद्ध पडल्या होत्या, त्यामुळे काय होईल याची गॅरंटी नव्हती. अशा वेळा बऱ्याच वेळा डॉक्टर्स जे आहेत ते दवाखान्यात त्यांना घेतच नाहीत.
आणि हे ऐकल्यानंतर मात्र त्या दादांची जी आहे ते पायाखालची जमीनच सरकली होती आणि त्यांच्या आईची सुद्धा तब्येत जी आहे ती जास्तच खालावत जात होती, त्यामुळे ते खूप घाबरले होते. अचानक त्यानंतर काय झालं की त्यांच्या तोंडातून फेस यायला लागला, उलट्यासुद्धा व्हायला लागल्या होत्या आणि त्या उपचाराला सुद्धा त्याने प्रतिसाद देणे जे आहे ते बंद केलेले होते. मग मात्र या परिस्थितीत सुद्धा आता ते घाबरले आणि त्यांनी आईला परत एकदा जवळ घेतलं. परंतु पुन्हा बघा आश्चर्य तेच घडलं आणि आईच्या तोंडातून जे आहे ते सतत जे एवढं होऊन सुद्धा तोंडातून नकळतपणे त्यांना जे शब्द ऐकत होते ते म्हणते स्वामींचा जपच चालू होता, गुरुमाऊलींचं नाव त्यांना ऐकू येत होतं आणि हे त्यांना समजण्याच्या पलीकडे होता की महाराज आईची परिस्थिती काय चालू आहे आणि हे त्यांच्या तोंडून कोण वदवून घेत आहे. बघा हे एक प्रकारचं जे आहे ते खूप मोठं जे आहे ते आश्चर्यच होतं की नाही की त्यांच्या तोंडातून नेहमी त्यांना जो आहे तोच शब्द येत होता, म्हणजे महाराज बरोबर त्यांच्यासोबत होतेच त्यावेळेला सुद्धा. आणि त्यानंतर जे आहे ते नंतर त्यांनी मग परत काय केलं, त्यांना दुसऱ्या दवाखान्यात घेऊन गेले आणि त्या दवाखान्यात ते धुळ्याकडे त्यांना परत घेऊन गेले. <clears throat> आणि तिथे नेताना मात्र परत एक बघा अजून एक जे आहे ते संकट आलं, ते म्हणजे त्यांना अर्धांगवायूचा जो आहे तो झटका आला. आता काय करायचं, त्यावेळा तर दादा खूप घाबरून गेले, काही समजत नव्हतं त्यांना की आणि तोंडात सुद्धा महाराजांचं नाव सुद्धा येत होतं की महाराज काहीतरी करा, महाराज हे पाहिलं जात नाही आणि तुम्ही बघा काही करा. आणि अशाच परिस्थितीत त्यांनी ड्रायव्हरला जे आहे ते गाडीचा वेग वाढवायला सांगितला आणि त्यांचं मन जे आहे ते धुळ्याची वाट बघत होते की केव्हा धुळं येतं आणि मी आईला कधी ॲडमिट करून घेतो असं त्यांना वाटत होतं. तोंडामध्ये सारखं माऊलींचं नाव, स्वामींचा जप हा दादांचा सुद्धा चालू होता आणि नकळतपणे त्यांच्या आईचा सुद्धा चालू होता. आणि एवढ्या मोठ्या भक्ताला स्वामी आपल्यापासून कसे दूर करतात. थोडासा वेळ जो आहे तो काही वेळा जे आहे ते अवघड असते, परंतु स्वामी त्यातून बरोबर मार्ग काढून टाकतात. आणि पाहता पाहता हॉस्पिटल आला. हॉस्पिटलमध्ये त्यांनी जे आहे ते डॉक्टरांनी आईला पाहिलं आणि त्यांना ॲडमिट करून घेतलं. आणि त्यांनासुद्धा थोडंसं काहीतरी असं वाटलं की त्या काहीतरी पुटपुटतायत, म्हणून त्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं दादांना की बघा असं वाटतं की पेशंट आता काय जाण्याच्याच मार्गावर आहे आणि तो त्यांची जी आहे ती शेवटची इच्छा बोलून दाखवणार आहे, तुम्ही काय म्हणताय ते ऐका. आणि परत दादांनी ज्या वेळा त्यांना आई आईजवळ गेले आईजवळ गेले तर त्यावेळा परतसुद्धा त्यांना तोच जप ऐकू येत होता, तो म्हणजे स्वामींचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यावेळा सुद्धा स्वामी म्हणतात, दादा म्हणतात की बघा स्वामी, आई तुमचा एवढा धावा करते, आता तुम्ही आणि आई दोघंच बघून घ्या, मला तर काही सुचत नाहीये. आणि लगेच डॉक्टरांनी जे आहे ते ताईंना ऑपरेशन करण्यासाठी नेले आणि ऑपरेशनसुद्धा सक्सेस झाल्यानंतर डॉक्टरांनी मात्र छत्तीस तासाचा दा अवधी दिला होता. त्यांनी सांगितलं की ही जी कंडिशन आहे यांना जबर मार तर बसलेलाच होता, त्यानंतर जे आहे ते थोड्या उलट्यासुद्धा झाल्या आणि मध्येच जो आहे तो झटकासुद्धा आला होता. या परिस्थितीमध्ये आपण यांना छत्तीस तासाचा अवधी आपण घेणार आहोत. यामध्ये त्यांची हालचाल कशी येते काय नाही त्याच्यावर आपला पुढचा रिस्पॉन्स कळेल, त्यांची जी आहे ते कंडिशन आपण सांगू शकतो असं डॉक्टरांनी सांगून दिलं आणि ते निघून गेले.
बघा, यमदूत जे आहे ते दरवाजावर संधीची वाट बघतच बसलेला होता की कधी जाईल आणि कधी या ताईला घेऊन जाणार, परंतु साक्षात महाराज तिथे उभे होते, मग कसे काय ते त्यांना मध्ये जाऊ देणार. आणि त्यांनी महाराजांनी त्यांना आत जाण्यास नकारलं आणि महाराज तिथे स्वतः थांबले. आणि बघा, तो दिवस निघून गेला आणि पहाटे पहाटे जेव्हा <clears throat> तिथे एक परिचारिका माझ्याकडे येऊन म्हणाली की तुम्हाला तुमच्या आईने बोलावले. आणि ज्या वेळा तिने हे असं सांगितलं त्यावेळेस मात्र मला जो आनंद झाला तो मी सांगण्या सांगू शकत नाही, एवढा आनंद होता की माझ्या आईला जे आहे ते जाग आली आणि तिने मला बोलवलं, म्हणजे ती शुद्धीवर आलेली आहे. या संकटातून महाराजांनी माझ्या आईला वाचवलं, त्यामुळे खूप आनंदात होतो. आणि मी लगेच घाई गडबडीत आईजवळ गेलो आणि त्यावेळा सुद्धा आईच्या तोंडून काय शब्द निघाला असेल तर बेटा तू ठीक आहेस ना. म्हणजे बघा, एका आईचा जीव आहे तो तिच्या मुलामध्ये अडकला होता आणि स्वामींचा जीव मात्र तिच्या भक्तामध्ये अडकला होता. आणि एवढं सगळं असताना स्वामी कसे दूर करतील एकमेकांना, बरोबर त्यांनी एकमेकांना जे आहे ते जागेवर एक थांबून ठेवलं होतं. आणि अशा प्रकारे त्यांनी जे आहे ते न यमदूतांना परत पाठवलं आणि माझ्या आईला माझ्या जवळच ठेवलं. बघा, स्वामींची कृपा खूप मोठी होती. या परिस्थितीत काय होईल काय नाही डॉक्टरसुद्धा सांगू शकत नव्हते. आणि काही वेळानंतर जेव्हा डॉक्टर आले तेव्हा डॉक्टर जवळ आले आणि मला म्हणाले की बेटा तू खूप भाग्यवान आहेस, जिथे आम्ही छत्तीस तासाचा अवधी दिल्यानंतर पेशंट छत्तीस काय तर अडतीस आणि चाळीस ताससुद्धा कधी कधी रिस्पॉन्स देत नाहीत आणि कधी तर काहीच रिस्पॉन्स मिळत नाही, तर इथे तुमची आई जी आहे ती फक्त आठ तासात शुद्धीवर आले. म्हणजेच तुम्हाला जी काही आहे ती तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्या देवाचा तुमच्यावर खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि ही माझ्या आयुष्यातील सुद्धा खूप मोठी जी आहे ते अनुभव, मोठा अनुभव आहे की एवढ्या लवकर एखादा पेशंट एवढ्या मोठ्या क्रिटिकल कंडिशनमधून बाहेर आला आणि रिस्पॉन्स देऊ लागला. त्यामुळे खरंच तुमच्यावर देवाचा खूप मोठा हातभार आहे, त्याचे खूप खूप आभार माना असं म्हणून ते निघून गेले. बघा, खरंच किती मोठी गोष्ट आहे, जिथे अशक्य होतं तिथे महाराजांनी शक्य करून दाखवले. आणि एक नाही तर अशा प्रत्येक वेळेला प्रत्येक अनुभवातून आपल्याला अनुभव अनुभवण्यास येत आहे की महाराज शेवटपर्यंत परीक्षा घेतातच, परंतु शेवटच्या क्षणी मात्र ती साथ सोडत नाहीत. परीक्षा ही प्रत्येकाला का बरं घेतली जाते, कारण त्यांचा विश्वास किती दृढ आहे, त्यांनी आतापर्यंत जे केलं आहे ते खरंच मनातून केलं हे सुद्धा महाराज तपासून बघतात. आणि काही संकटं जी अशी असतात की जी पुढं त्यांना वाढवण्यापेक्षा त्याच ठिकाणी ते थोडंफार त्यांना वेळ देतात, परंतु त्यातून सही सलामत काढतात आणि बरोबर नंतर जे आहे ते त्यांचं आयुष्य जे आहे ते सुखकर करतात. प्रारब्ध हे कधी कुणाला चुकलं नाहीये. आयुष्यात आपण म्हणतो की काही काही वेळा कितीतरी मी गोष्टी करतो, कितीतरी सेवा करतो, परंतु सेवेचं पूर्ण फळ मिळ फळ मिळत नाही. तर फळ न मिळण्याचं कारण सुद्धा आपल्याच चुका असतात. काही वेळा जेव्हा ज्या वेळा आपल्याला सगळं चांगलं असतं त्यावेळा बघा आपोआप आपल्याला ते आपल्या जे सेवा करतो त्या सेवेचा सुद्धा कधी गर्व यायला लागतो. आपल्याला असं वाटतं की आपण खूप सेवा करतो, आता महाराजांजवळ माझी खूप सेवा शिल्लक आहे, मला काहीच करण्याची गरज नाही. परंतु कितीतरी अशा आयुष्यात गोष्टी गोष्टी घडत असतात, कितीतरी चुका आपल्या नकळतपणे घडत असतात आणि जी काही सेवा करतो ती आपल्याला मायनस होत असतात, हे आपल्याला लक्षात येत नाही आणि आपण म्हणतो की एवढी सेवा केली मग महाराजांनी या ठिकाणी का नाही केलं.
त्यामुळे सेवा ही कधी बंद करता येणार. जेवढं शक्य होईल तुमच्या मनाने करा. आणि आजच्या तर काळाला तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त फक्त नामस्मरण जरी केलं, तुम्ही काम करताना जरी नामस्मरण केलं तरी सुद्धा ते देवापर्यंत पोहोचते. महाराज किंवा कोणतीही देव म्हणत नाही की माझ्यापर्यंत मला माळ घेऊनच बस, एक तास माझ्यासोबत मला अभिषेकच कर, असं कोणतंही म्हणत नाही. कारण ज्या वेळा एखादी स्त्री घरकाम करत असते, मुलांना सांभाळणे, सगळ्या गोष्टी आवरणे हे सुद्धा एक देवाची सेवाच म्हणली जाते. जर आपण इकडे एक तास माळ करत बसलो आणि मुलांना उपाशी ठेवलं किंवा नवऱ्याला उपाशी ठेवलं तर ती सुद्धा सेवा ही स्वामींना आवडत नाही किंवा कोणत्याही देवाला आवडत नाही. तर ती सेवा जरी आपण मनोभावे केली आणि मनातल्या मनात स्वामींचं नाव घेतलं किंवा जे ज्या देवतेंवर आपली श्रद्धा आहे त्या देवांचं नाव घेतलं तरी सुद्धा ती जी आहे ती सेवा ती देवांपर्यंत पोहोचते. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करत राहा की नामस्मरण ठेवा. कारण आपलं मन एवढं चंचल आहे की आपण साध्या पूजा जरी करायला असलो किंवा माळ जरी करायला असलो तरी आपल्याला जांभळ येणार किंवा आपल्याला मनात सहज विचार येणार कुठले तरी. मग ते मन जर ताब्यात ठेवण्याचं कार्य जर एखादा देव करू शकत असेल तर ते स्वामी महाराजच आहेत. त्यांना आपण चरण शरण जा, त्यांना त्यांच्याशी नतमस्तक व्हा आणि स्वामींना म्हणा की स्वामी शेवटच्या क्षणापर्यंत तुम माझ्या जर मनामध्ये काही असेल किंवा माझ्या तोंडामध्ये जर कोणाचे नाव असेल तर तुमचे असू द्या. बघा तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. स्वामी नेहमी तुमच्यासोबत राहील. अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक अजिबात विसरू नका, कारण जे अनुभव आहे ते खरंच खूप सुंदर आहेत आणि प्रत्येक अनुभवातून जे आहे ते काहीतरी सेवा आपल्याला पाहायला मिळते.
शेअर करायला तर अजिबात
आणि हे जर अनुभव इतरांना शेअर केले तर त्यांना जर ती गरज पडली तर ती सुद्धा एक स्वामींची सेवाच होणार आहे. कारण बघा आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला वेळ हा एवढा देता येत नाहीये मग आणि त्यामुळं मन सुद्धा शांत होत नाही. कधी कधी वाटतं आपण सेवा काही करत नाही, परंतु जे काही आपण काम करू मग ते ऑफिसचं असो, घराचं असो किंवा कुठं काही बाहेर जर काम असलं तरी सुद्धा स्वामींना ते अर्पण करून जर केलं तर स्वामी सुद्धा ती सेवाच म्हणून स्वीकार करतात आणि आपल्याला तेवढंच फळ देतात. कारण कार्यसुद्धा करणं हे सुद्धा एक स्वामींची सेवा आहे. आपण हाती घेतलेलं कार्य जर पद्धतशीरपणे केलं, घरात जर आपल्या घरच्या माणसांना व्यवस्थित जेवण दिलं आणि त्यांचं त्यांचा आत्मा शांत केला तर ती सुद्धा एक स्वामींची सेवाच असते. त्यामुळे जे कार्य कराल ते स्वामींना अर्पण करून करा. एखादी ताई जर ट्युशन घेत असेल आणि तिला वाट वेळच नाही मिळाला, परंतु तिने मनात खंत न करता बघा चार लोक मुलांचं आयुष्य ती घडवते, मग ती स्वामींची सेवाच आहे ना. तिथे आपण कसं म्हणू शकतो, हां तिथे पैसा घेतो आपण, परंतु ती जर आपण इमानदारीने शिकवलं, त्या मुलांची जर प्रगती झाली तर मात्र ती खरी सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे. त्यामुळे मनात खंत बाळगू नका. ज्या परिस्थितीत असाल, ज्या कामात असाल तिथे स्वामींचं नाव जिथे अर्धा तास घेऊ शक घेऊ शकत नाही तिथे आपण दहा मिनिटं जरी घेतलं तरी सुद्धा स्वामी तेवढं समजून घेतात. कारण स्वामींना आपण गुरुमाऊली म्हटलेलं आहे आणि एक माऊली जी आहे ते आपल्या लेकरांना सांभाळून घेतेच घेते. ती असं म्हणत नाही की तू इथे चुकला तिथे चुकला. हा वेळेनुसार ती थोडीशी शिक्षा करणारच, परंतु वेळेवरती सांभाळून सुद्धा घेणार. शिक्षा ही सुद्धा महत्वाची असते. कुठंतरी आपल्याला नाही तर आपण प्रत्येक वेळा जर लाड करत गेलो तर लेकरू बिघडणार. तसंच काही ठिकाणी महाराज हे आपल्या शिक्षासुद्धा थोडीफार करतात, परंतु तिथे जर आपण समजून घेतलं तर महाराज हे नेहमी आपल्यासोबतच असतात. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. खूप छान छान अनुभव आपल्याला पुढे सुद्धा ऐकायचे आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा सुंदर व्हिडिओमध्ये, पुढच्या अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य गुरु माऊली, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांच्या चरणी त्रिवार वंदन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.